चमचमीत मटण फॅट करी खूपच सोप्या पद्धतीत आणि कमी तेलात. पण बघा इथे तरी बघा, तर इथे मी घेतली आहे बकऱ्याचं फॅट म्हणजे चरबी आणि इथे मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे. तर इथे मी एकच चम्मच तेल घालत आहे, जास्ती तेल घालत नाही. आणि तेजपत्ता घालायचा आहे, नेहमीप्रमाणे जिरा घालायचा आहे फोडणीसाठी. मी इथे लसूण, आलं आणि खोबऱ्याची पेस्ट करून आपल्याला यात घालायची आहे. फक्त एक चम्मच खूप झालं पेस्ट. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे आणि व्यवस्थित त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मसाला जास्त वापरत नाही आहे आणि 1 चम्मच मीठ, 1 चम्मच सावजी मसाला आणि 2 चम्मच आपल्याला लाल तिखट, जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल तेवढं. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मसाल्याला. जास्ती काही मसाला नकोच आहे आपल्याला आणि खूप तेल सुटते मटण फॅटला, तर आपण कमीच तेल टाकलेलं आहे. तरी पण बघा पूर्ण तयार झाल्यावर किती तुम्हाला तेल दिसणार आहे यामध्ये, म्हणजे चरबीचं त्यात तेल सगळं हे होते. आणि मस्तपैकी 15 मिनिटात आपली रेसिपी पूर्णपणे तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. तुम्ही पराठा, रोटी, नान, भाकरी, चपाती या सगळ्या सोबत खाऊ शकता आणि राईससोबत पण खाऊ शकता. तर इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये तेवढंच पाणी घेतलं आहे आणि आपल्याला तेवढंच पाणी यात घालायचं आहे. तर मी ते वर टाकणार आहे परातीवर गरम व्हायला तो पाणी, थंड पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला. तर इथे बघू शकताय तुम्ही, मी खोलून बघितलं आहे, मस्तपैकी वाफेवर मी 7 ते 8 मिनटं मस्तपैकी शिजू दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय त्याचं टेक्स्चर ऑलमोस्ट बदललेलं आहे. तर आपल्याला 15 मिनटं व्यवस्थित त्याला कुक करायचं आहे, म्हणजे पूर्णपणे शिजून जाते. आणि आपल्याला मस्तपैकी याला परतून घ्यायचं आहे आणि परत तसंच तीच प्रोसेस. आणि इथे पाणी घालायचं आपलं गरम पाणी जो आपण परातीवर ठेवलेला होता तेवढंच पाणी मी घातलेलं आहे. इथे थोडंसं आपल्याला ग्रेव्ही टेक्स्चर मिळावं म्हणून मी यात थोडं पाणी घालत आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडेल आणि खूप मस्त वाटते, नक्की तुम्ही करून बघा. आणि खूप सोपी आणि सिंपल पद्धत आहे आणि याला जास्त शिजवायची पण गरज नाही आहे. 15 मिनिटात आपली रेसिपी तयार होते. आणि रेसिपी जर आवडली असणार तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकताय आफ्टर 50 मिनिट तुम्ही बघू शकताय याचा टेक्स्चर बघू शकताय. मी तुम्हाला परत दाखवते, आफ्टर 50 मिनिट याचं टेक्स्चर पूर्ण बदललेलं आहे आणि पूर्णपणे हे चरबी शिजलेली आहे. तर आता मस्तपैकी आपण आनंद घेऊ शकतो याचा. तर मी इथे आता माझ्याकडे तर गार्निशिंगला कोथिंबीर नाहीच आहे, सांबार नाही आहे, तर तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल असेल तर नक्की याच्यावर गार्निशिंग करून तुम्ही सांबार पण घाला. पण मी आता असंच याला एन्जॉय करणार आहे, कारण पर्याय नाही आहे. आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारला बाजार नसते आणि भाजीवाले ठेले पण येत नाही, त्याच्यामुळे आपण असंच मस्तपैकी एन्जॉय करूया. पण खूप टेस्टी झालेली तुम्हाला सांगते मी, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मी आता तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते आणि मुलांना तर इतकं आवडलं माझ्या, मस्तपैकी खाल्लेत आणि नक्की तुम्ही बनवून बघा. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तुम्ही बघू शकताय तर्री बघा याची किती आलेली, आपण तेल कमी टाकलेलं आहे तरी, आणि व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.